नमस्कार शिक्षक मित्र हो, आज आपण मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा 2 बाबत माहिती घेणार आहोत. आपल्याला सध्या मुख्यमंत्री माझी शाळा याबाबत पोर्टलवरती जाऊन माहिती आणि फोटो अपलोड करायचे आहेत. तर थोडंसं याबद्दल आपण आज जाणून घेऊया. याकरता आपल्याला education.maharashtra.gov.in हे जे आपली सरळ वेबसाईट आहे त्या वेबसाईटवरती यायचं आहे. समजा तुम्ही सर्च केलं असेल तर सर्च केल्यानंतरसुद्धा या ठिकाणी सरळ असं लिहिलेली वेबसाईट असते, त्याला आपण क्लिक करायचं आणि मग या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला विविध पोर्टलचे या ठिकाणी नावं दिसतील. तर या ठिकाणी स्कूल पोर्टल असा जो ऑप्शन आहे त्याला आपल्याला क्लिक करायचं आहे. स्कूल पोर्टलला क्लिक केल्यानंतर इथे आपल्याला शाळेचा युजर ID, म्हणजे आता आपण स्कूल पोर्टलला असल्यामुळे स्कूल पोर्टलचा जो काही पासवर्ड असेल किंवा MDMचा जो पासवर्ड आहे तो पासवर्ड आपल्याला या ठिकाणी एंटर करायचा आहे. तर आता आपण लॉग इन करूया. त्यानंतर इथे जो दिसतोय तो कॅप्चा परत एकदा रिलोड करून नवीन आलेला कॅप्चा आपल्याला टाकायचा आहे आणि लॉग इनला क्लिक करूया. आता लॉग इन झाल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा आपल्यासमोर अशी स्क्रीन येते. बऱ्याचदा या ठिकाणी काय करायचं असा थोडासा गोंधळ होतो. तर या ठिकाणी हा स्कूल पोर्टलबाबतचा फॉर्म आहे आणि ह्या पोर्टलमध्ये जे काही दुरुस्ती असेल ते आपल्याला या ठिकाणी करण्यासाठी काही माहिती आहे, त्याला चेकबॉक्स दिले, त्या चेकबॉक्समध्ये आपल्याला दुरुस्ती करता येते. तर ज्या ज्या गोष्टीमध्ये आपल्याला दुरुस्ती करायची आहे ते त्याला टिक करून आपल्याला हे करायचं. पण या अगोदर सुरुवातीला काय करायचं, या माहितीच्या शेवटी यायचं खाली स्क्रॉल करून, तर लास्टला चेक लास्ट इयर डेटा असं म्हटलेलं आहे, त्याला आपण क्लिक करू. हे पहिल्यांदा जेव्हा आपण या प्रत्येक वर्षी जेव्हा पहिल्यांदा लॉग इन करतो तेव्हाच फक्त ही प्रोसेस करावी लागते. नंतर मात्र डायरेक्ट आपण त्या लॉग इन केल्यानंतर होम पेजला जातो. आता या ठिकाणी हे सगळं हा स्कूल रिपोर्ट कार्ड आहे तो बघायचा आणि या ठिकाणी खाली I have read all the information एकदम शेवटी कोपऱ्यामध्ये दिसत आहे खाली, आणि तिथे सबमिट बटन आहे, त्या सबमिटला क्लिक करायचं. सबमिटला क्लिक केल्यानंतर पुन्हा या वर्षीसाठी फॉर्म येतो आणि त्याच्यामध्ये ज्या ज्या बाबीमध्ये आपल्याला दुरुस्ती करायची आहे त्या काही बाबींना आपण या ठिकाणी टिक करून आपल्याला खाली सबमिट करायचं. आता शक्यतो आपण UDISE प्लसला सगळी माहिती भरत असल्यामुळे स्कूल पोर्टलवरती सध्या आपण माहिती कोणतीच भरत नाही.
स्कूल पोर्टलला आपण सध्या कोणतीच माहिती भरत नाही आहोत, त्याच्यामुळे या ठिकाणी आपण फक्त काही टिक मार्क करून सबमिटला क्लिक करायचं आणि ओके म्हणायचं. स्क्रीन अपडेट सक्सेसफुली असं आलेलं आहे. आणि आता थोडा वेळ थांबल्यानंतर या ठिकाणी आता आपण होम पेजला आलेलो आहोत. आता होम पेजला आल्यानंतर आपल्याला मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा ही माहिती भरण्यासाठी उजव्या कोपऱ्यामध्ये एक टॅब दिलेला आहे. तर त्या मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या टॅबला आपल्याला क्लिक करायचं, म्हणजे आपण त्या पेजवरती जाणार आहोत. तर सध्या आपण आता या पेजवरती आलेलो आहोत की ज्या ठिकाणी आपल्याला मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळाबाबत माहिती भरावायची आहे. तर अशा प्रकारे आपल्याला या ठिकाणी येता येतं. आता पुढे इथे आल्यानंतर आपण जर बघितलं तर गेल्या वर्षीच्या आणि या वर्षीच्या तुलनेमध्ये आपल्याला गेल्या वर्षी 100 मार्क होते, ह्या वर्षी 150 गुण आहेत. आणि जे काही मुद्दे आहेत ते मुद्देही वाढलेले आहेत. म्हणजे जर मुद्दा क्रमांक 1 असेल तर त्याच्यामधले सब पॉईंट्स वाढलेले आहेत. गेल्या वर्षी सब पॉईंट्सची संख्या कमी होती आणि प्रत्येक याला एकच म्हणजे फोटो असायचा. आता या ठिकाणी जो मुद्दा क्रमांक 1 आहे आणि सब पॉईंट्स आहे ह्या सगळ्यांचं मिळून फोटो फाईल एकच असणार आहे. म्हणजे या ठिकाणी जर आपण बघितलं तर मुद्दा क्रमांक 1 आहे वर्ग खोल्या, ग्रंथालय, प्रयोगशाळा आणि इतर खोल्या याच्याबाबत हा पहिला मुद्दा. आणि मग त्याच्यामधला 1.1 आहे की शाळेमध्ये वर्गाध्यापनाच्या उद्देशाने पुरेशा वर्गखोल्या आहेत. मग तेही विद्यार्थी वर्ग गुणोत्तर UDISE प्लसच्या डेटाच्या आधारे, म्हणजे शाळेमध्ये पुरेशा वर्गखोल्या आहेत का हा पहिला मुद्दा. आणि त्याबाबत अभिप्राय इकडे पुढे आहे. म्हणजे पूर्वी कसं होतं, एक फोटो आणि पुढे एकच अभिप्राय होता. आता आपल्याला प्रत्येक सब पॉईंट्सनुसार अभिप्राय द्यायचा आहे. त्याच्यानंतर आहे शाळेत ग्रंथालय, वाचन कोपरे, पुस्तक पेढी आहे का. आणि तिसरा मुद्दा आहे शाळेत प्रयोगशाळा उपलब्ध आहेत, म्हणजे भाषा, गणित, विज्ञान ह्या प्रत्येकाबाबत आपल्याला या ठिकाणी अभिप्राय द्यायचा आहे. आणि ह्या तिन्ही मुद्द्यांच्या अनुसरून जेवढे काही फोटो असतील, 4-5 फोटो, त्याचे आपल्याला एक PDF बनवून या ठिकाणी अपलोड करायचे आहे. आणि रिमार्क्स या ठिकाणी समोर द्यायचे आहेत. 1000 अक्षरामध्ये द्यायचं आहे जास्तीत जास्त, कमीत कमी याला मर्यादा नाही आहे. त्याच्यामुळे तुम्ही थोडक्यात त्या त्या मुद्द्याबाबत मुद्देसूद तुम्ही अभिप्राय देऊ शकतात. आणि तो व्हॉईस टायपिंगद्वारे तुम्ही जर मोबाईलवर भरणार असाल तर व्हॉईस टायपिंग जसं आपण व्हॉट्सअपला मेसेज करतो त्याप्रमाणे तुम्हाला देता येईल किंवा टाईप करूनही देता येईल. आणि जे फोटोचे जी PDF आहे, म्हणजे फोटो कसे बनवायचे PDF, या ठिकाणी आपल्याला माहिती आहे की PDFची साईज ही 2 MBच असली पाहिजे. तर 2 MBच्या खाली PDFची फाईल कशी ठेवायची हे ह्याबाबतचा एक मी सविस्तर व्हिडिओ गेल्या जो टप्पा होता पहिला त्यावेळेस बनवलेला आहे. त्याची लिंक मी देत आहे आणि वरती आय बटनावरती पण तुम्हाला तो व्हिडिओ दिसेल. तर त्याला क्लिक करून तुम्ही PDFची साईज, PDF कशी बनवायची आणि साईज कशी कमी करायची ह्याबाबत तुम्हाला सविस्तर मार्गदर्शन त्या ठिकाणी भेटेल. तर या ठिकाणी आपण असे वेगवेगळे ह्या बदल आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. आता दुसरा मुद्दा बघा, मुख्याध्यापक कार्यालय, कर्मचारी कक्ष. ह्याच्यामध्ये प्रशासकीय कार्यालय असे स्वतंत्र कक्ष असल्यास, म्हणजे मुख्याध्यापकांसाठी 2.1चा मुद्दा काय सांगतो की स्वतंत्र कक्ष आहे का, आणि दुसरा मुद्दा आहे एकत्रित व्यवस्था असल्यास, म्हणजे ज्या शाळेला सेपरेट असेल त्यांना एक मार्कही मिळणार आणि दुसरासुद्धा मिळणार आहे, आणि ज्या शाळेला सेपरेट मुख्याध्यापक कक्ष नाही आहे पण एकत्रित आहे त्यांना फक्त एक मार्क भेटेल. तर अशा प्रकारे या ठिकाणी मार्काची विभागणी आणि हे आहे. तर बरेचसे मुद्दे आपण नवीन या ठिकाणी पाहत आहोत. तसेच आता या ठिकाणी जी बाब आपल्या शाळेसाठी लागू नसेल तर आपण त्यासाठी फोटो कोणता अपलोड करायचा, तर याकरता आपण एखाद्या पेजवरती सदर बाब लागू नाही किंवा जी काही सूचना असेल त्या पद्धतीने शेरा लिहून आपण सही शिक्का करून त्या कागदाचा फोटो आपण अपलोड करू शकतो. जसं की आता इथे एक मुद्दा आहे की आधार वैधता 100% पूर्ण आहे का, सरळ प्रणाली माहितीचं अद्ययावतीकरण पूर्ण आहे का, UDISE माहिती. आता ही सगळी माहिती आपण भरलेली आहे. तर आपण ह्या मुद्द्यामध्ये सगळे मुद्दे एका ह्याच्यामध्ये लिहून होय होय असा रिमार्क लिहून आपण सही करून तोच पेज आपण PDF करून अपलोड करू शकतो. किंवा ज्यांना अजून थोडं ॲडव्हान्समध्ये पाहिजे त्यांना आधार वैधता 100% याचा स्क्रीनशॉट आपण स्टुडंट पोर्टलचा काढू शकतो. UDISची माहिती भरली आहे त्याचा स्क्रीनशॉट माहिती फायनलाइज झाली आहे, हा जो डॅशबोर्डचा फोटो आहे त्याचा फोटो स्क्रीनशॉट घेऊन मग त्याची PDF करून आपल्याला अपलोड करता येईल. म्हणजे ज्या ज्या ठिकाणी फोटो आपल्याला लाईव्ह फोटो नसतील त्या ठिकाणी आपल्याला लागू नसलेल्या बाबी किंवा जे स्क्रीनशॉट आहेत ते आपल्याला त्या ठिकाणी PDF बनवून अपलोड करता येईल. तर ही PDF कशी बनवायची वगैरे ही सगळी माहिती मी या अगोदरच एका व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे, तर तो व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. आणि ही माहिती भरताना जर आपणास काही अडचण आली तर आपण नक्की हे करूया. आता आपण एक डेमो म्हणून एक PDF मी बनवणार आहे आणि एक मुद्दा जो आहे तो मी भरून तुम्हाला दाखवणार आहे. तर या ठिकाणी नववा मुद्दा जो आहे ICT पायाभूत सुविधा, शाळेत अध्ययन अध्यापनासाठी किमान एक स्मार्ट डिजिटल बोर्ड आणि प्रोजेक्टर डेस्कटॉपची सुविधा आहे. शाळेत कार्यरत इंटरनेट सुविधा वायफाय आहे. आणि तिसरा आहे ICT प्रयोगशाळा. थोडक्यात आपण जी काही डिजिटल साधनं अध्ययन अध्यापनासाठी वापरतो त्याचा आपल्याला या ठिकाणी फोटो आणि रिमार्क्स द्यायचा आहे. तर त्याची PDF कशी बनवायची एक मी सहज डेमो म्हणून दाखवतो. तर याकरता मी जे ॲप वापरतो त्या ॲपचं नाव आहे कागद स्कॅनर.
ते ॲप आपण ओपन करायचं. त्यानंतर स्कॅन PDFला क्लिक करायचं. स्कॅन PDFला क्लिक केल्यानंतर गॅलरीला आपण क्लिक करायचं आहे आणि गॅलरीमध्ये गेल्यानंतर आपल्याला आपले जे फोटो <clears throat> आपण ज्या फोल्डरमध्ये तयार केलेले आहेत, ज्या फोल्डरमध्ये ठेवलेले आहेत त्या फोल्डरला आपण हे करायचं. आता डिजिटल एज्युकेशनमध्ये मी ते फोटो ठेवलेले आहेत. तर हे जे काही 5 फोटो आहेत हे मी 5 फोटो सिलेक्ट करतो आणि इम्पोर्ट म्हणतो. इम्पोर्ट केल्यानंतर ते प्रोग्रेसमध्ये दाखवत आहे. आपल्याला ॲप चालूच ठेवायचा आहे. त्याच्यानंतर प्रोसीड म्हणायचं आहे. प्रोसीड म्हणल्यानंतर एकदा आपल्याला जे फोटो आहेत ते थोडेसे क्रॉप करून घ्यायला लागतात, म्हणजे आपल्याला जो आवश्यक भाग आहे तो. आता पहिला फोटो, त्याच्यानंतर दुसरा फोटो, जो भाग आपल्याला आवश्यक आहे तेवढा आपण त्या ठिकाणी घ्यायचा आहे. म्हणजे ह्या ज्या निळ्या लाईन्स आहेत हे आपल्याला त्याच्यामध्ये बरोबर बसवायच्या आहेत. अशा प्रकारे आपण ते क्रॉप करून त्याला नेक्स्ट म्हणू शकतो आणि मग आपल्यासमोर ही PDF तयार होते. आता ही PDF फोटोची असल्यामुळे आपल्याला ती कलरमध्येच ठेवायची आहे. इथे 2 कलर ऑप्शन आहेत, मॅजिक कलर आणि मॅजिक कलर 1 आणि 2. तर जिथे ज्यावेळेस ज्या सिच्युएशनला आपली फोटो PDF चांगली दिसेल ते आपण सिलेक्ट करायचे आणि डन म्हणायचं आहे. आता इथे थोडं ॲड येतात, त्या थोडंसं हे करायचं. आता आपली जी फाईल आहे ती बनतानाच बरोबर 1.4 MBची झालेली आहे. आता ही PDF बनवताना शक्यतो नेट बंद ठेवा. कोणतंही तुम्ही स्कॅनर ॲप वापरत असतील PDFसाठी तेव्हा नेट बंद ठेवा, कारण त्याच्यामध्ये बरेचशा ॲड येत असतात. तर आता हे या ठिकाणी आपली जी PDF आहे ती 1 MBची बरोबर आहे. पण जर समजा ती जास्त असती तर काय करायचं होतं, इथे कॉम्प्रेस नावाचं बटन आहे, त्या कॉम्प्रेसला क्लिक केल्यानंतर या ठिकाणी बघा आता आपल्याला काय दिसतंय 1.5 MB आणि खाली जी ही जी रेष दिसते त्या रेषेला आपण जेव्हा ड्रॅग करतो तेव्हा ती साईज त्याची आपोआप कमी होते. आता 1.13 MB झालेले आहे. समजा ही फाईल 2 MBपेक्षा जास्त असते तर आपल्याला असं ही जी रेष आहे ती मागे खेचून साईज आपल्याला कमी करता आली असते. आता ही 942, आता ही 1.13 MB. अशा प्रकारे <clears throat> drag करून आपल्याला ही फाईल बनवता येते.
त्याच्यानंतर इथे खाली डाउनलोड आहे, या डाउनलोडला क्लिक करायचं आणि इथे त्याला नाव देऊया. आपला हा जो मुद्दा होता, समजा हा 9 नंबरचा मुद्दा असेल तर क्वेश्चन नंबर 9 असं आपण म्हणू शकतो. क्वेश्चन <clears throat> शॉर्टमध्ये 9 असं म्हणायचं आणि रिनेम करायचं आणि परत एकदा त्याला डाउनलोड ॲज PDF करायचं. म्हणजे आता ही जी PDF आहे ही आपल्याला आपल्या माय फाईल्समध्ये बघा या ठिकाणी दिसेल. ही आपली PDF या ठिकाणी आलेली आहे. तर हीच PDF आता आपल्याला अपलोड करायची आहे. तर आपण या ठिकाणी येऊन चूज फाईल केल्यानंतर त्याच्यानंतर मीडिया फ्लिकर आणि या ठिकाणी रिसेंटला जायचं, क्वेश्चन 9. तर आपली ही फाईल त्या ठिकाणी आली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, रिमार्क्स द्यायचा आहे. तर रिमार्क्स हा आपल्या पद्धतीने जसं तुम्हाला सोयीस्कर वाटेल तसा तुम्ही रिमार्क्स देऊ शकतात. या ठिकाणी जर रिमार्क द्यायचा असेल तर <clears throat> आपण असं सांगू शकतो की आता एक मी रिमार्क जस्ट डेमो म्हणून देत आहे, याच्यामध्ये काही चुका पण असू शकतात, तर तुम्ही समजून घ्यावं. आपण आपल्या पद्धतीने रिमार्क द्यायचा आहे. आता मी व्हॉइस टायपिंगद्वारे करण्याचा प्रयत्न करणार होतो, परंतु ऑलरेडी रेकॉर्डिंग सुरू असल्याने व्हॉइस टायपिंग होणार नाही, तर मी टाईप करत आहे. तर या ठिकाणी आपण जर पाहिलं तर मी एक नमुन्यादाखल एक माहिती या ठिकाणी भरून तुम्हाला दाखवत आहे. आपण एक PDF बनवली, पाठवली आणि पुढचा जो पहिला मुद्दा आपला 9.1 आहे की शाळेत अध्ययन अध्यापनासाठी एक स्मार्ट डिजिटल बोर्ड, प्रोजेक्टर, डेस्कटॉपची सुविधा आहे का? तर मी असं लिहिलेलं आहे, शाळेत डिजिटल स्मार्ट बोर्ड उपलब्ध असून, आता हे वरती गेलेलं आहे, उपलब्ध असून अध्ययन अध्यापनामध्ये याचा नियमितपणे वापर केला जातो. विद्यार्थ्यांच्या गुणवत्ता वाढीसाठी याचा परिणामकारक उपयोग दिसून येत आहे. अशा प्रकारे मी रिमार्क लिहिला आहे. तुम्ही तुमच्या पद्धतीने याच्यामध्ये बदल किंवा अशा पद्धतीने तुम्ही पण लिहू शकता थोडाफार बदल करून. <clears throat> त्याच्यानंतर दुसरा मुद्दा होता की शाळेत कार्यरत इंटरनेट सुविधा आहे का, वायफाय आहे का? तर स्वतंत्र अशी सुविधा नाही, मात्र मोबाईल वायफायचा वापर करून नेटवर्क उपलब्ध केले जाते. मोबाईल वायफाय किंवा हॉटस्पॉट आपण त्याला म्हणूया.
आणि तिसरा मुद्दा होता शाळेत ICT प्रयोगशाळा आहे का? तर होय, शाळेत ICT lab आहे. नसेल तर नाही, शाळेत ICT lab उपलब्ध नाही असं आपण सांगू शकतो. आणि हा जो मुद्दा झाला की मग खाली आपल्याला सेव्ह हा ऑप्शन आहे. एक एक मुद्दा सेव्ह करायचा आहे आणि त्याच्यानंतर सगळे मुद्दे झाल्यानंतर शेवटी आपल्याला फायनलाइज करायचं आहे. जर आपण ह्यातलं कुठलाही एक मुद्द्याची माहिती जरी भरली तरी आपलं काम हे इन प्रोग्रेस दिसतं, म्हणजे अजिबातच सुरुवात केली नाही असं नाही. तर आपल्याला किमान सेव्ह करून एक आपण सुरुवात तरी आपल्याला याच्यामध्ये करता येते. तर ही माहिती भरताना जर आपणास काय अडचण आली तर आपण नक्की विचारा. धन्यवाद.